नमस्कार. दिग्रसकरांना कायमस्वरूपी रस्त्यावर आणण्यासाठी श्रीकलाने जो काही प्लॅन पहिल्यापासून सुरू केलेला असतो त्यात आता तिला बरंचसं यश येताना दिसत असतं. कारण शेवटी श्रीकलाने आता असं काहीतरी केलं आहे ज्यामुळे दिग्रसकरांच्या प्रॉपर्टीचे पेपर आता गोपाळराव लांडगेच्या हातात लागले आहेत. आता ते पेपर गोपाळराव लांडगेच्या हातात असल्यामुळे श्रीकलाला असं वाटत असतं की आपण या दिग्रसकरांना कधीही कायमस्वरूपी घराबाहेर काढू शकतो आणि त्या प्रॉपर्टीवर दावा ठोकू शकतो. पण शेवटी दिग्रसकरांना घराबाहेर काढणं या श्रीकलाला कधीच शक्य नसतं, कारण काही गोष्टी या श्रीकलाला माहीतच नाही आहेत. आणि अशातच आपण पाहतोय श्रीकला खूपच तावातावात पोपटराव लांडगेकडे गेलेली असते. पोपटराव लांडगे म्हणत असतो, काय गे श्रीकला, काय झालंय काय तुला? त्या दिग्रसकरांच्या प्रॉपर्टीचे पेपर आपल्याकडे असूनही तुझ्या अंगाचा तिळपापड का झाला आहे? त्यावर श्रीकला म्हणत असते, अहो बाबा असं काय करताय, काही गोष्टी तुमच्याही लक्षात का येत नाहीयेत? त्यावर मात्र गोपाळराव लांडगे म्हणत असतो, अगं नाही लक्षात येत म्हणून काय तू मला समजावून सांगणार नाहीस का? सांग सांग काय प्रॉब्लेम झालाय? त्यावर श्रीकला म्हणत असते, बाबा अहो ते पेपर सध्या तुमच्याकडे आहेत, पण तरीही त्या प्रॉपर्टीवर ते सगळे माज करताच आहेत ना. त्यावर पोपटराव म्हणत असतो, अगं जा मग वाड्यात जा आणि प्रत्येकाला ठणकावून सांग. अगं ठणकावून सांग काय, हाताला धरून फरफटत बाहेर काढ, आता त्या माड्याची मालकीण तू आहेस तू. हे वाक्य ऐकल्यावर श्रीकलाला खूपच बरं वाटतं. श्रीकला स्वतःशी बोलत असते, कधी एकदा त्या वाड्यात पोहोचते आणि एकदाचा हंगामाच करते. आणि अशातच आता श्रीकला गोपाळराव लांडगेकडून निघालेली असते. इकडं आपण पाहतोय आता इंदू आणि मोठ्या बाई बोलत असतात. मोठ्या बाई म्हणत असतात, काय ग इंदू, काय कसला विचार करतेस तू? त्यावर इंदू म्हणत असते, मोठ्या बाई खरं तर तुम्हाला चांगलंच माहिती आहे मी कसला विचार करते ते. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, तू जर त्या श्रीकलाचा विचार करत असशील तर मी तुला सांगते, काही गरज नाहीये त्या श्रीकलाचा विचार करायची. त्यावर इंदू म्हणत असते, मोठ्या बाई काही गोष्टी तुमच्या का लक्षात येत नाहीयेत? त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, म्हणजे काय ते उलगडून बोल. त्यावर इंदू म्हणत असते, अहो आपल्या वाड्याचे म्हणजेच आपल्या प्रॉपर्टीचे पेपर आपल्या त्या तिजोरीत नाही आहेत. हे वाक्य ऐकल्यावर मात्र मोठ्या बाई हादरतात. अचानकपणे मोठ्या बाईंच्या लक्षात येतं, अरे हो, ते पेपर तर त्या पोपटराव लांडगेकडे यांनी गहाण ठेवले आहेत. आणि अशातच आता इंदू मोठ्या बाईंकडे पाहते आणि ती म्हणत असते, काय झालंय मोठ्या बाई, काहीतरी तुम्हाला आठवलंय, अशा पद्धतीने तुमच्या चेहऱ्यावर काहीतरी रिॲक्शन आलंय. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, हो इंदू हो, अगदी बरोबर ओळखलंस तू. अगं यांनी आपल्या प्रॉपर्टीचे पेपर त्यावेळेला त्या पोपटराव लांडगेकडे गहाण ठेवले होते. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता इंदू म्हणत असते, काय पोपटराव लांडगेकडे? त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, हो हो इंदू हो. आणि अशातच आता इंदूला खूप मोठं टेन्शन आलेलं असतं. इंदू स्वतःशी बोलत असते, बाप रे, म्हणजे आपल्या प्रॉपर्टीचे पेपर त्या श्रीकलाच्या नालायक बापाकडे आहेत, म्हणजे उद्या कधीही काही होऊ शकतं. लवकरात लवकर ते पेपर पुन्हा एकदा आपल्याकडे मिळवणं खूपच गरजेचं आहे, असा विचार आता इंद्रायणी करतच असते. इकडे आपण पाहतोय आता तावा तावामध्ये श्रीकला दिग्रसकरांच्या वाड्यामध्ये पोहोचलेली असते. श्रीकलाचा तो चढलेला पारा बघून इंद्रायणीच्या लक्षात आलेलं असतं की आता ही श्रीकला काहीतरी धुमाकूळ नक्कीच घालणार आहे. आणि अशातच आता थेट श्रीकला बोलू लागते, ए इंदू, अशी मध्ये का उभी आहेस तू? कळत नाही तुला, वाड्याची मालकीण आली आहे, तिला वाट करून द्यावी. आता मात्र श्रीकलाच्या तोंडातून जे काही वाक्य बाहेर येत असतं त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त माज आणि एक नालायकपणाची भावना असते. लगेचच आता श्रीकला आतमध्ये इंदूला ढकलून जाते. त्याच वेळेला इंद्रायणी म्हणत असते, पाहिलात पाहिलात मोठ्या बाई, या आपल्या जमिनीचे पेपर त्या लांडगेकडे आहेत, म्हणून श्रीकलाची मस्ती किती वाढली बघा. त्यावर लगेचच आपण पाहतोय आतून श्रीकला मस्तपैकी फ्रूट खात बाहेर येत असते आणि म्हणत असते, हो वाढली आहे माझी मस्ती, बोल काय करणार आहेस तू, बोल ना. त्यावर मात्र इंदू म्हणत असते, श्रीकला चुकतेस तू, ही सगळी प्रॉपर्टी आम्हा दिग्रसकरांची आहे आणि या प्रॉपर्टीवर तुमच्या लांडग्यांचा काही हक्क नाही आहे. त्यावर लगेचच आता श्रीकला म्हणत असते, तुला काय माहिती ग, तू लहान असशील त्यावेळेला अंताजींनी म्हणजेच मोठ्या बाईच्या नवऱ्याने ही सगळी प्रॉपर्टी माझ्या वडिलांकडे गहाण ठेवली होती, त्यामुळे या प्रॉपर्टीचे पेपर थेट माझ्या वडिलांच्या हातात आहेत. म्हणजे एका अर्थी ह्या सगळ्या प्रॉपर्टीवर माझ्या वडिलांचा संपूर्ण हक्क आहे. तसं बघायला गेलं तर मी त्यांची मुलगी म्हणून या प्रॉपर्टीवर माझाही हक्क आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र मोठ्या बाई म्हणत असतात, श्रीकला काय चाललंय तुझं हे? माझ्या अधोक्षजची सून म्हणून तू या घरात आलीस ना, तर नीट राहा, या प्रॉपर्टीवर हक्क दाखवण्याचा माज करू नकोस, नाहीतर मातीत मिसळेन तुला. त्यावर श्रीकला म्हणत असते, सासूबाई आत्तापर्यंत तुम्हाला मानच देत आले, जर तुम्ही माझ्याशी नीट वागणार नसाल ना तर लक्षात ठेवा, ही प्रॉपर्टी तर माझ्या वडिलांच्या ताब्यात आहेच. उद्या जर काही कमी जास्त झालं ना तर तुम्हालाही रस्त्यावर राहावं लागणार आहे. म्हणून आत्ताच माझ्याशी जुळवून घ्या, नाहीतर आत्ताच बाहेर काढेन. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता इंदू म्हणत असते, श्रीकला तू असलं काही करू शकत नाही, कारण काही गोष्टी तुला माहीतच नाही आहेत. त्यावर श्रीकला इंदूच्या जवळ येते आणि म्हणत असते, काय काय माहिती नाही मला, बोल ना. त्यावर लगेचच आता श्रीकलाला इंदू म्हणत असते, लांब हो, इतक्याही जवळ यायची गरज नाहीये. जर अतिशय जवळ आलीस ना तर तुला खेचून फरफटत अशी आपटून टाकीन ना, चांगलीच मस्ती उतरल तुझी. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता श्रीकला म्हणत असते, बघते ना, बघते तू काय करतेस माझ्याबरोबर, माझ्याच प्रॉपर्टीमध्ये राहून तुला माज आलाय का? त्यावर मात्र इंदूला कळून चुकलेलं असतं श्रीकलाचं अति होतंय, आता तर तिला तिची जागा दाखवून दिलीच पाहिजे. त्यावर लगेचच आपण पाहतोय इंदूने आता श्रीकलाला तिची जागा दाखवून देण्यासाठी थेट समोरच आलेल्या व्यंकू महाराजांना आवाज दिलेला असतो. व्यंकू महाराज म्हणत असतात, काय ग इंदू, काय झालंय, अशी एकदम त्रासलेली का दिसतेस तू? त्यावर इंदू सांकेतिक भाषेमध्ये व्यंकू महाराजांना सगळं काही सांगते. त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणत असतात, इंदुए कशाला काळजी करतेस तू, काही गोष्टी तुला माहिती नाही आहेत, बहुतेक या श्रीकलाला माहिती नाही आहेत, पण मला आणि मोठ्या बाईंना सगळं काही माहिती आहे. काळजी करायची गरज नाही आहे. या प्रॉपर्टीवर फक्त आणि फक्त तुझा म्हणजे आपला सगळ्यांचा अधिकार आहे आणि तो कोणच आपल्याकडनं हिनवून घेऊ शकत नाही. हे वाक्य ऐकल्यावर श्रीकला म्हणत असते, ए म्हाताऱ्या तुला काय कळतंय रे, आ बेअक्कल कुठला, काय बोललास तू? या प्रॉपर्टीवर फक्त आणि फक्त इंदूचा अधिकार आहे. अरे थेरड्या, सांगते ते नीट ऐक. तुम्ही या ज्या वाड्यामध्ये राहताय ना त्या प्रॉपर्टीचे पेपर फक्त आणि फक्त माझ्या वडिलांकडे आहेत, गोपाळराव लांडगेकडे. म्हणजे कळतंय का, उद्या जर माझं किंवा माझ्या बापाचं डोकं सटकलं ना त्या क्षणाला तुम्हा दोघांना किंवा तुम्हा सगळ्यांना फरफटत या वाड्यातून बाहेर काढू. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता व्यंकू महाराज हसू लागतात. व्यंकू महाराज म्हणतात, बरं झालं वेळ राहता तुझा खरा चेहरा आम्हा सगळ्यांसमोर आला. त्यावर मात्र आता इंदू म्हणत असते, व्यंकू महाराज अहो पण आपण आता काय करू शकतो? आपण तर आता कचाट्यामध्ये सापडलो आहोत. तुम्ही ऐकताय ना ही श्रीकला काय बोलते? तर या प्रॉपर्टीचे सगळे पेपर तिच्या बापाकडे आहेत, म्हणजे ती आपल्याला कधीही या घरातून बाहेर काढू शकते. त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, नाही इंदू, असं नाही होऊ शकत, कारण काही गोष्टी तू विसरली असशील पण मी नाही विसरलो आणि मोठ्या बाई म्हणजे वहिनीसुद्धा विसरलेल्या नसतील. त्यावर मात्र मोठ्या बाई म्हणत असतात, व्यंकट भाऊजी नेमकं काय म्हणायचंय तुम्हाला, काय ते स्पष्ट करा. आता हे वाक्य ऐकल्यावर मात्र मोठ्या बाईंना थेट व्यंकट भाऊजी म्हणत असतात, अहो मोठ्या वहिनी विसरताय का तुम्ही? अहो इंदूची प्रॉपर्टी सहजासहजी अशी कोणाच्याही नावावर होऊ शकत नाही, त्यासाठी 3 प्रमुख साक्षीदार लागणार आहेत. त्यातला एक प्रमुख साक्षीदार मस्ते आपले महाले गुरुजी, दुसरे ते विठू पंढरपूरकर आणि तिसरे कोणीतरी आहेत बघा, ते सुद्धा लागणार आहेत. हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अगदी बरोबर बोलताय व्यंकट भाऊजी तुम्ही, म्हणजे ते 3 व्यक्ती असल्याशिवाय ही प्रॉपर्टी कोणाच्याही नावावर ट्रान्सफर होऊ शकत नाही. म्हणजे आजही ही प्रॉपर्टी इंदूच्याच नावावर आहे, जरी या प्रॉपर्टीचे पेपर इतर कोणाकडे असले तरीही. त्यावर मात्र व्यंकट म्हणत असतात, हो अगदी बरोबर बोलताय वहिनी तुम्ही, म्हणजे या प्रॉपर्टीचे पेपर आपल्याकडे असले काय किंवा नसले काय तरीही या प्रॉपर्टीची संपूर्ण मालकी आपल्या इंद्रायणीचीच आहे. हे वाक्य ऐकल्यावर श्रीकला म्हणत असते, नाही नाही, खोटं बोलताय तुम्ही, उगाचच मला या सगळ्या जाळ्यामध्ये अडकवून स्वतःच्या प्रॉपर्टीला वाचवण्याचा प्रयत्न करताय तुम्ही. त्यावर लगेचच आता श्रीकलाला थेट व्यंकू महाराज म्हणत असतात, अगं बिंडोक मुलगी, तुला जर माझं म्हणणं पटत नसेल ना तर तू तुझ्या बापाला फोन करून विचार, त्या प्रॉपर्टीच्या पेपरवर नक्की 3 प्रमुख साक्षीदारांच्या सह्या आहेत की नाही आणि त्यांच्याशिवाय ही प्रॉपर्टी कोणाच्याही नावावर ट्रान्सफर होऊ शकत नाही. आत्ता मात्र हे ऐकल्यावर खूप मोठा फटका या श्रीकलाला बसणार असतो, त्यामुळे श्रीकलाची हिंमत होत नसते, पण तरीही ती आता गोपाळराव लांडगेला म्हणजे स्वतःच्या बापाला फोन करते आणि अशातच आता थेट गोपाळराव लांडगे खूपच मस्तीमध्ये असतो, तो फोन उचलतो आणि लगेचच बोलू लागतो, काय गे काय झालंय, त्या दिग्रसकरांना घरातून बाहेर काढलंस की नाही? त्यावर श्रीकला म्हणत असते, बापा, आपल्याबरोबर खूप मोठा लफडा झालाय, राडा झालाय. हे वाक्य ऐकल्यावर आता गोपाळराव लांडगे म्हणत असतो, तू काय डोकं फिरले काय? दारू बिरू प्यायल्यासारखं का बोलतेस तू? त्यावर लगेचच आता श्रीकला म्हणत असते, आधी त्या दिग्रसकरांच्या प्रॉपर्टीचे पेपर काढा आणि नीट बघा, त्यावर नक्की प्रॉपर्टी ट्रान्सफर करण्यासाठी 3 लोकांच्या सह्या आहेत का? हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता गोपाळराव लांडगे लगेचच तिजोरीमधून ते पेपर काढतो आणि नीट पाहतो तर त्यात हो 3 लोकांच्या सह्या असणं गरजेचं आहे. आणि अशातच आता गोपाळराव लांडगेला खूप मोठा धक्का बसलेला असतो. गोपाळराव लांडगे म्हणत असतो, हो हो श्रीकला, आपल्याबरोबर खूप मोठा धोका झाला आहे. त्यावर श्रीकला म्हणत असते, म्हणजे त्या प्रॉपर्टीच्या पेपरमध्ये त्या 3 लोकांच्या सह्या गरजेच्या आहेत तर? त्यावर लगेचच आता गोपाळराव लांडगे म्हणत असतो, हो, त्या 3 लोकांच्या सह्याशिवाय आपली ही प्रॉपर्टी नावावर होऊ शकत नाही. त्यावर मात्र आता श्रीकलाने कपाळावर हात मारून घेतलेला असतो. त्याच वेळेला इंदू श्रीकलाच्या जवळ येते आणि श्रीकलाची कानपट्टी धरते आणि गोल गोल गरागरा तिला फिरवते आणि श्रीकलाला इंदू म्हणत असते, काय उतरली ना मस्ती? खूपच माज आला होता तुला. तुला असं वाटत होतं की ही प्रॉपर्टी खूप सोप्या पद्धतीने तू तुझ्या घशात टाकून घेशील, पण तू विसरतेस आम्ही दिग्रसकर आहोत, दिग्रसकर. आमची ही प्रॉपर्टी आम्ही कोणाच्याही ताब्यात इतक्या सहज पद्धतीने जाऊ देऊ शकत नाही. आणि अशातच आता श्रीकलाचा हात धरत इंदूने तिला फरफटत वाड्याबाहेर काढण्याचा प्रयत्न केलेला असतो. त्याच वेळेला व्यंकट महाराज म्हणत असतात, थांब थांब इंदू, अशा पद्धतीने हिला बाहेर काढू नकोस. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, व्यंकट भाऊजी, अहो हिच्या संदर्भामध्ये कोणत्याही प्रकारचा आडमुठेपणा घेण्यातच आपला फायदा आहे. कारण लक्षात ठेवा, ही जी मुलगी आहे ना, ही आपल्या सगळ्यांना संपवण्यासाठी आपल्या या गावात आणि आपल्या या वाड्यामध्ये आली आहे. आता जर आपण हिच्याविषयी कोणतंही थोडंसं लाडबीड दाखवण्याचा प्रयत्न केला ना, तर ही उभ्या आयुष्यात आपल्याला पुन्हा सुखाने जगू देणार नाही. त्यावर लगेचच आता व्यंकट महाराज म्हणत असतात, वहिनी अहो मी असं नाही म्हणत आहे की हिला सोडा म्हणून, पण हिच्या बाबतीत असा काहीतरी कठोर निर्णय घ्या ना की हिने कधीही पुन्हा असला कोणताही प्रकार करण्याआधी 10 वेळा विचार केला पाहिजे. त्यावर मात्र इंदूला मोठ्या बाईंचं आणि व्यंकट महाराजांचं म्हणणं पटलेलं असतं. लगेचच आता व्यंकू महाराजांनी श्रीकलाला म्हटलेलं असतं, श्रीकला चल, आता तुझी आम्ही थेट गाढवावरूनच वरात काढणार आहोत. आता मात्र श्रीकलाची चांगलीच घाबरगुंडी झालेली असते. तिला कळत नसतं आता काय करावं. लगेचच आता ती तिथून पळून जाण्याचा निर्णय घेत असते. पण तेवढ्यात दारातच मोठ्या बाईंनी श्रीकलाला अडवत असं म्हटलेलं असतं, की कसं अडवलं तुला, थोड्या वेळाने कसं तुडवलं तुला, असं लोक म्हणतील, लक्षात ठेव, पळून जाण्याचा विचारही मनात आणू नकोस. आणि अशातच आता पप्याने बाहेर गाढवाची सोय केलेली असते आणि चपलांची माळ सुद्धा तयार ठेवलेली असते, कारण इंदूने आधीच पप्याला सगळं काही सांगितलेलं असतं. अशातच आता पप्या आतमध्ये येतो आणि म्हणत असतो, मोठ्या बाई, इंदू आणि व्यंकट महाराज, चला लवकरात लवकर आता या श्रीकलाला आपण या गाढवावर बसून अख्ख्या पंढरपुरातून हिची धिंड काढूया. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट श्रीकलाला खूपच भीती वाटत असते आणि तेवढ्यात इंदूने श्रीकलाचा हात धरत तिला फरफटत वाड्याबाहेर आणलेलं असतं आणि तो समोर गाढव पाहून श्रीकला म्हणत असते, इंदू प्लीज असलं काही करू नको, चुकले मी, माफ कर. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, तू चुकले नाहीयेस, तू गुन्हा केलायस. तुला वाटत असेल तुझ्याकडनं चूक घडली तर चूक नाही, गुन्हा घडलाय, त्यामुळे मी तुला सोडणार नाही. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता श्रीकलाची चांगलीच घाबरगुंडी उडते आणि श्रीकला तिथून पळत असताना पप्याने तिच्या पायामध्ये दांडका घातलेला असतो आणि श्रीकला तोंडावर पडते. श्रीकलाची अवस्था पाहून व्यंकट महाराज म्हणत असतात, वाह, या वेळेला तो गोपाळराव लांडगे इथे हवा होता. त्याने या श्रीकलाची अवस्था पाहिली असती ना तर त्याला कळून चुकलं असतं की आपल्या लोकांशी नडायचा किती मोठा गुन्हा किंवा चूक त्याने केली आहे. त्यावर लगेचच आता गोपाळराव लांडगेही आपल्या मुलीला वाचवण्यासाठी त्या ठिकाणी पोहोचण्याचा प्रयत्न करतो, पण शेवटी गावातल्या लोकांनी गोपाळराव लांडगे सकट आता त्याच्या आलेल्या माणसांना देखील चोप चोप चोपायला सुरुवात केलेली असते आणि शेवटी गोपाळराव लांडगे खूपच आता पंचायत झालेला असतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, खरंच येत्या काळामध्ये आपल्याला या मालिकेमध्ये काही नवीन पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.